श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारच्या व्रताबद्दल. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा चार डिसेंबर रोजी आलेला आहे, म्हणजेच उद्या मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे व याच दिवशी दत्त जयंती देखील आलेली आहे, तसेच पौर्णिमा देखील आहे. म्हणजेच पौर्णिमा सकाळी आठ वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होत आहे व पाच तारखेला सकाळी सव्वा नऊ वाजता साडेआठ ते नऊ पावणे नऊ या दरम्यानमध्ये संपत आहे. तर त्यामुळे आपल्याला पूर्ण दिवस उद्या पौर्णिमा म्हणजे दत्त जयंती साजरी करण्याचा अवसर प्राप्त झालेला आहे. तसेच उद्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दुसरा गुरुवार आहे व या दिवशी महालक्ष्मी देवीचे व्रत देखील केले जाते. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये दुसऱ्या गुरुवार दत्त जयंती आल्यामुळे आपल्याला हा गुरुवार खूपच छान व सुंदर असा लाभलेला आहे आपल्यासाठी, म्हणजे सर्व दत्त भक्तांसाठी व महालक्ष्मींची सेवा करणाऱ्या सर्व श्रद्धाळूंसाठी ह्या मार्गशीर्ष महिन्यातील हा दुसरा गुरुवार म्हणजे एक सुखाची पर्वणीच आहे असे म्हणायला काहीच हरकत नाही आहे. तर दत्त जयंती असल्यामुळे बरेचसे भाविक भक्त व बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी मैत्रिणींनी दत्त जयंतीचा उपवास देखील करतील. तर अशा वेळी त्यांना सर्वात मोठा प्रश्न पडेल की गुरुवारच्या व्रताचे उद्यापन म्हणजेच गुरुवारच्या व्रताचा उपवास सोडावा तर कसा सोडावा, नाही सोडावा तर मग त्या व्रताचे फळ आपल्याला मिळेल का, महालक्ष्मी देवींना नैवेद्य काय दाखवावा. व तसेच या व्हिडिओमध्ये आपण अकरा लवंगाची प्रभावी सेवाही जाणून घेणार आहोत. तर उद्याच्याला दत्त जयंती आहे, म्हणजेच दत्त महाराजांची आपल्याला मनोभावनेने सेवा पूजा अर्चना करायची आहे. तसेच उद्या पौर्णिमा देखील आहे, तर पौर्णिमेला आपल्याला सत्यनारायणाची पूजा देखील करायची आहे. मार्गशीर्ष महिना हा श्री भगवान विष्णुदेवी विष्णू व महालक्ष्मी देवींचा खूप आवडता महिना आहे. त्यामुळे आपल्याला या महिन्यामध्ये भगवान विष्णू महालक्ष्मी देवी यांची देखील मनोभावनेने पूजा अर्चना करायची आहे. तर जाणून घेऊया गुरुवारच्या उपवासाबद्दल. तर गुरुवारचे जे कोणी स्त्रिया महालक्ष्मी देवीचं व्रत व दत्त जयंतीचा उपवास करत आहे तर त्यांच्यासाठी खास म्हणजे तुम्हाला हा उपवास सोडायचा नाही आहे. तुम्ही संध्याकाळी देवीची आरती करून तुम्ही जो काही घरामध्ये स्वयंपाक बनवत आहात, भात, वरण, पोळी, भाजी, तो नैवेद्य तुम्हाला देवीला अर्पण करायचा आहे, परंतु तुम्हाला तो ग्रहण करायचा नाही. तुम्हाला फलाहार किंवा मग तुम्ही भगर जे काही तुम्ही फराळाचं खाता ते तुम्ही खाऊ शकता, परंतु तुम्हाला उपवास हा सोडायचा नाही. तर अशा वेळी तुम्ही म्हणता की मग हे व्रत कसं काय पूर्ण होईल, तर तुम्ही एक करू शकता. ज्या वेळेला आपल्या मनामध्ये एखादी गोष्ट खाण्याची इच्छा होते किंवा आपण एखादा पदार्थाचा वास घेतो व तो वास घेऊन आपल्याला असे वाटते की अरे वा किती छान झाला आहे हा पदार्थ, त्याचवेळी आपला उपवास सुटतो. तर तुम्हाला तेच करायचे आहे. तुम्हाला एक पदार्थ हातामध्ये म्हणजे एक घास घ्यायचा आहे कशाचा पण भात भाजीचा किंवा वरण भात कशाचा पण, आणि त्याचा फक्त वास घ्यायचा आहे. तसे तर अन्नाचा वास घेऊ नये, परंतु आपल्याला ह्या म्हणजे ह्या गुरुवारी आपल्याला तसे करायचे आहे. तर तुम्हाला एका पदार्थाचा वास घ्यायचा आहे व मनामध्ये असे म्हणायचे आहे की हा पदार्थ खूप छान झाला आहे व खाल्ल्यानंतर किती छान असेल. जर तुम्ही असे देखील म्हणला तरी तुम्हाला तुमचा हा उपवास सुटतो. त्यामुळे तुमचा सर्वात मोठा प्रश्न की गुरुवारचा उपवास सोडावा का नाही सोडावा, काय करावे, तो इथेच प्रश्न मिट मिटून जाईल. तर ज्या स्त्रिया दत्त जयंतीचा उपवास करणार नाहीत त्यांच्यासाठी तर काही वेगळं सांगायची आवश्यकताच नाही. तुम्ही दरवर दरवर्षी किंवा दर गुरुवारप्रमाणेच उद्याच्या गुरुवारची देखील पूजा मांडणी करू शकता. व्यवस्थितरित्या देवीची पूजा अर्चना आरती करू शकता. त्यानंतर देवीला जो काही नैवेद्य तुम्ही बनवला आहे तो नैवेद्य अर्पण करू शकता, तोच नैवेद्य तुम्ही ग्रहण करू शकता. या प्रकारे तुम्ही महालक्ष्मी देवीचे जे उपवास आहे तो सोडू शकता. तर आता जाणून घेऊया अकरा लवंगाची प्रभावी सेवा नेमकी कशाची आहे, कशी आहे व ती कशी करायची. तर तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. तुम्ही व्यवस्थित पूजा मांडणी करून घ्यायची. महालक्ष्मी देवींची पूजा अर्चना झाल्यानंतर पोथी वाचून झाल्याच्यानंतर तुम्हाला एक लवंग हातात घ्यायची आहे, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला अकरा वेळा म्हणायचे आहे ती लवंग हातात घेऊन. त्यानंतर ती लवंग खाली ठेवायची. दुस दुसरी लवंग हातात घेऊन पुन्हा महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा म्हणायचे आहे. अशाच प्रकारे तुम्ही अकरा लवंगांना अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून घ्यायचे आहे व ह्या अकरा लवंगा तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायच्या आहे. तिथेच तुम्ही देवघरात ठेवू शकता किंवा तिजोरीत ठेवू शकता. परंतु जर तुम्ही देवघरामध्ये ठेवला तर त्याची रोज पूजा अर्चना होईल, धूप अर्पण होईल व त्याची पूजा होईल. त्यामुळे तुम्ही ह्या लवंगा शक्यतो देवघरातच ठेवा. संपूर्ण मार्गशीर्ष महिना संपल्याच्या नंतर तुमच्या घरातील सर्व सदस्यांना एक एक लवंगा खाण्यासाठी द्याव्या. जर तुम्हाला लवंग तशीच खायची नसेल तर तुम्ही ती चहामध्ये टाकू शकता की, परंतु ती लवंग तुम्ही कोणत्याही तिखट पदार्थामध्ये टाकू नये. टाकायची असेल तर गोड पदार्थात टाकावे, कारण त्या लवंगावर सेवा केलेली आहे व असे केल्यानंतर तुमच्यावर महालक्ष्मी देवीची नक्कीच कृपा होईल. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारमध्ये गुरुवारचा उपवास कसा सोडावा व अकरा लवंगाची प्रभावी सेवा, जेणेकरून की महालक्ष्मी देवी आपल्यावर प्रसन्न होईल. तर भेटूया पुन्हा एका अशाच प्रभावशाली व सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.